नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविका मदतनीसांसाठी खूप महत्त्वाचे अपडेट आपल्या समोर आलेले आहे. मुंबईमध्ये मुंबईमध्ये दहा जून रोजी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी छत्री मोर्चा काढल्या काढण्यात आलेला आणि यांचा छत्री मोर्चा काढण्याचा महत्त्वाचा उद्देश म्हणजे बघा, अंगण ज्या नवीन मदतनीस ज्या नवीन अंगणवाडीमध्ये मदतनीस या पदावर कार्यरत असणाऱ्या महिलांची निवड झाली तर त्या महिलांची पोषण ट्रॅकरमध्ये के वाय सी न झाल्यामुळे पोषण ट्रॅकरमध्ये त्यांचा मोबाईल नंबरचं रजिस्ट्रेशन तसेच त्यांची पोषण ट्रॅकरमध्ये के वाय सी न झाल्यामुळे त्या त्या संबंधित मदित मदतनीसांना तसेच ज्या नवीन सेविका या पदी लागल्या आहेत त्या सेविकांना अंगणवाडीतर्फे जो एकात्मिक बालविकास सेवा योजनेतर्फे जो पन्नास रुपयेप्रमाणे लाभ मिळणार होता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा, तो प्रोत्साहन भत्ता मिळालेला नाही. त्याचा निषेध करत अकरा जून रोजी दुपारी अडीच वाजता मुंबईच्या आझाद मैदानावर छत्री मोर्चा काढण्यात आलेला आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना प्रत्येक लाभार्थ्याच्या हिशोबाने पन्नास रुपये प्रोत्साहन भत्ता देण्याचे आदेश देण्यात आले होते. मात्र राज्यातील अनेक अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी फॉर्म भरून अद्यापही त्यांना तो प्रोत्साहन भत्ता जो अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना पन्नास रुपये प्रमाणे भेटणार होता तो भेटला नाही आहे. त्यामुळे आणि विशेष म्हणजे अंगणवाडी सेविकांच्या अनुपस्थितीमध्ये अनेक अंगणवाडी मदतनीसांनी त्यांचे फॉर्म भ स्वतःच्या मोबाईलवरून भरले होते, तर त्या दोघींनाही त्या फॉर्मचे पैसे भेटलेले नाही. तसेच ज्या नवीन सेविका मदतनीस लागले आहेत त्यांचा शासनाच्या पोषण ट्रॅकरमध्ये त्यांचा जो क्रमांक असतोय, मोबाईल क्रमांक असू द्या किंवा आधार नंबरचा, तो नोंदवला असूनही केवळ वेळेवर तो नोंदवला न गेल्यामुळे न गेल्यामुळे आणि नंतर नोंदवलेल्या नंबरची ई के वाय सी न झाल्यामुळे आणि त्यांचा आदेश हा स्पष्ट नसल्यामुळे या मदतनीसांना भत्ता नाकारण्यात आलेला आहे असं सांगण्यात आलेलं आहे. आणि याच मागणीसाठी अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी छत्री मोर्चा काढण्यात आलेला आहे. हा माझा व्हिडिओ बनवण्याचा एक महत्त्वाचा उद्देश आहे. आपल्याला माहिती आहे की अंगणवाडी सेविका अंगणवाडीमध्ये नवीन पदभरतीसाठी नवीन पदभरती झाली आहे, त्याच्यामध्ये भरपूर अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या पदांची भरती झालेली आहे. तर तुम्ही आजच आपल्या पोषण ट्रॅकरमध्ये स्वतःच्या स्वतःच्या पोषण ट्रॅकरमध्ये आपल्या अंगणवाडीच्या नंबरवर तुमची के वाय सी आहे का नाही हे चेक करून घ्यायचं आहे. कारण की बघा, पोषण ट्रॅकरमध्ये जर आपली माहिती संपूर्ण व्यवस्थित असेल तर तीच माहिती आपल्या केंद्र सरकारकडे, राज्य सरकारकडे जाणार आहे. त्यामुळे माझ्या ज्या नवीन अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई लागल्या आहेत त्या सर्व सेविका व मदतनीस ताईंना एकच विनंती आहे की जर तुम्ही पोषण ट्रॅकरमध्ये जर तुमची ई के वाय सी केली नसेल तर आजच करून घ्या, अन्यथा अशा पद्धतीने तुम्हाला जे लाभ भेटणार आहेत ते लाभापासून तुम्हाला वंचित राहावं लागणार आहे. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा, कारण की भरपूर यावर्षी भरती झालेल्या नवीन मदतनीस सेविका ताई आहेत. तर माझ्या कोणत्याही ताई या मिळणाऱ्या लाभापासून वंचित राहू नये अशी माझी या व्हिडिओच्या माध्यमातून नम्र विनंती आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेट्स आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. अजूनही तुमच्या अडचणी समस्या असेल तर मला कमेंट करून कळवा, मी तुमच्या कमेंटचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. धन्यवाद.